नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. राज्यात जर बघितलं तर जे कापूस बाजारभाव तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्याच बाजार समित्यांमध्ये जे कापसाचे बाजारभाव वाढलेले आहे. या ठिकाणी बघा तुम्ही, अकोला बोरगाव मंजूमध्ये जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव अकोला बोरगाव मंजूमध्ये गेलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे आपल्याला क्विंटल मागे जवळपास एक चारशे पाचशे रुपयापर्यंत वाढ होताना दिसत आहे. अत्यंत चांगली आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी एकशे सात क्विंटलची आवक जवळपास आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पुढची बाजार समिती राळेगावमध्ये जास्तीत जास्त सात हजार सहाशे तीस रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर जे बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळत आहे. कापूस मार्केटमध्ये जे चांगली सुधारणा आपल्याला यामध्ये सध्या आता पाहायला मिळत आहे. अत्यंत चांगली आनंदाची बातमी. एकंदरीत जर बघितले तर अहमदनगरसह धाराशिव, बीड, जालना, उदगीर, मानवत या बाजार समित्यांमध्ये सुद्धा तेजी आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, बाजारभाव आणखीन वाढले पाहिजे, शेतकऱ्यांसाठी चांगलं झाले पाहिजे.